तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये पत्रकार दिनानिमित्तानं राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा गुरुवारी उत्साहात पार पडलाय. नगर परिषदेच्या समर्थ बाबूराव पाटील महाराज सांस्कृतिक भवनात या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्रकाश संसारे यांनी केलं, तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सुधाकर कराळे होते. व्यासपीठावर नगराध्यक्ष सत्यजित कदम, उपनगराध्यक्ष बेबी बर्डे, कार्यालयीन अधीक्षक रामदास म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकारांच्या वतीनं रफिक शेख आणि शिवाजी घाडगे यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली आहेत.
आज देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला आणि या माध्यमातून आज जवळपास चार वर्षांनंतर आमच्या सर्व पत्रकार बांधवांना नगराध्यक्ष या नात्याने पुन्हा भेटण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्येच सालाबादप्रमाणे आमच्या पत्रकार मित्रांना अपेक्षित होतं की काय काय कामं झाली ही आपल्याला माहिती मिळावी, परंतु आम्ही चार वर्ष प्रशासकानंतर आज आलेलो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात काय करता येईल किंवा काय केलं पाहिजे याबाबत सकारात्मक चर्चा आमच्या सर्व पत्रकार बांधवांबरोबर झाली. यामध्ये स्ट्रीट लाईट असतील, देवळाली नगर परिषदेच्या हद्दीतले रस्त्यांचे प्रश्न असतील, पाणी पुरवठा योजना असेल आणि आरोग्य बाबतीतले विषय असतील, सफाईच्या बाबतीतले विषय असतील, यावरती खूप चांगल्या प्रकारे चर्चासत्र झालं.
या कार्यक्रमाला नगरसेवक अमोल कदम, अजित चव्हाण, वसंत कदम, सौरभ मुसमाडे, बाळासाहेब लोखंडे, विरोधी पक्षनेते दासू पठारे, शरद वाळुंज, संतोष चोळके, ऋषभ लोढा, सचिन शेटे, सुजाता कदम, सुवर्णा कोठुळे, चंदाराणी गाडे, सीमा देठे, पुष्पा तांबे, मनीषा कदम यांसह नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.